नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे आमच्या तिथे सोमवारचा बाजार आणि आम्ही आता मी जाणार आहे सोमवारच्या बाजारामध्ये भाजी वगैरे घ्यायला, कारण आठवड्याच्या एकदमच भाज्या आणून ठेवल्या ना की बरं पडतं. मिरची कोथिंबीर ही डेली दोन टाईम लागतेच, त्यामुळे मग एकदमच आणून ठेवलं ना की बेस्ट होऊन जातं. आणि म्हणजे सारखं सारखं बाजारात मार्केट जवळच आहे आम्हाला, पण तरी पण आठवड्याच्या घेऊन आले ना का टेन्शन नाही राहत. म्हणून तर मग मी आज जात आहे बाजारात. आज मुलांना पण सुट्टी आहे प्रजासत्ताक दिनाची, म्हणजे सकाळी जाऊन आले, सुट्टी नव्हती, झेंडावंदन करून आले आणि आता दुपारनंतर सुट्टी होती, तर मग ते आता आहेत खाली खेळत आहेत. बघते आता ते येत असेल तर घेऊन जाते, नाही तर मग एकटीच जाणार आहे मी बाजारात आणि भाज्या घेऊन येते. आठवड्याभराच्या भाज्या काय लागतात त्या भाज्या घेऊन येते. तर चला मग येते मी भाज्या. तर बघा आता मी आले भाजी घेऊन सोमवारच्या बाजारातून. हे आणल्यात शेंगा, वालाच्या ना, वाला वाल का बिरडं म्हणतात हो याला, काय म्हणतात?
वाल, वालाच्या शेंगा, गावठी वाल म्हणतात त्याला.
वालाच्या शेंगा. हां, म्हणजे इकडं वाल म्हणतात, आपल्याकडं त्या घेवड्याच्या शेंगाला वाल म्हणतात, बरोबर.
हं, हं,
तर त्या आणल्या ओल्या. कोथिंबिरीची जुडी आणली एक, आणि आलं आणलं, आणि याच्यामध्ये कोबी आणला, कोबी, आणि याच्या अजून फ्लावर आहे, कोबी फ्लावर आणि लिंबू आणलेत बघा, दिसत आहेत का?
हं, हं. छान, मस्त आहे.
चार आहेत, दहाचे चार. आणि हे शिराळी आणलेत, तिकडे आपल्याकडे त्याला दोडका म्हणतात, पण इकडे शिराळी म्हणतात.
आणि
ती शिराळी आणली.
हं, हं, हं,
हे टोमॅटो आणलेत, हे बघा, याच्यामध्ये मिरच्या आणल्यात आणि हे मटार आणले.
हं. छान, मस्त भाजी आणल्या सर्व तू.
मट
म्हणजे तू अ, विचारपूर्वक आणल्या, कोणत्या दिवशी कोणती भाजी बनवायची, काय करायचं ते.
मग आता मग आठवड्याभर लागतात म्हटल्यावर आणावंच लागतात ना.
होय?
एकदम आणलं का रोज भाजीला जाण्यापेक्षा एकदम आठवड्यात आणल्या का टेन्शन नाही. आता साखर
नाही, पण एवढ्या आठवड्याभर नाही पुरत, पुन्हा परत मध्ये क- नवीन भाजी आणावंच लागलं.
हो नाही, पूर्ण अर्थ नाहीच म्हणायला, पण मग एकदमच असं दोन तीन दिवस तरी आपले जातात ना त्याच्यामध्ये. कोथिंबीर टिकते ना हो.
हा, पण तुला कसं आहे, तर मुलांना कोणत्या भाज्या आवडतात ना, बरोबर त्याच पद्धतीने तू आणणार.
हो तर हो
नंतर मध्यंतरी मला आणायला सांगते, मग मी माझ्या पद्धतीचं माझ्या आवडीच्या भाज्या आणतो.
ते तर आहेच हो.
असं आहे.
मग सगळ्यांच्या आवडीच्या खाल्ल्याच पाहिजे ना हो. घरातले प्रत्येक मेंबरच्या आवडीचा भाजी तर आणायलाच पाहिजे ना. असं थोडंच आहे की मग एकाला आवडते एकाच्याच, असं नाही ना.
Okay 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 okay, thank you. चला, छान मस्त आज बाजार तुझा सोमवारचा झाला.
तर मग चला, तर आमचा आठवडी बाजार कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद, बाय.